रामकृष्ण हरी. हे बघा, मी आज तुम्हाला अशा प्रकारची बाही बनवून दाखवणार आहे, कारण की ही बाही एकदम छोटी बाही आहे. काही वेळेस आपण बऱ्याचदा बाहीचे आपण कटिंग बघितलेलं आहे तर ते खूपच लांब होतं. मी 2-3 जणांचे शिवून बघितले तर हे असे लांब होतात हे बाही. तर मी आज एकदम छोट्या प्रकारची बनवलेली आहे. तर ही छोटीच पाहिजे असते, लांब बनवली लांबची पण छान असते. कोणाला लांब असेल ना, ज्याची बाही लांब असेल त्याला ठीक आहे, पण ज्याची बाही शॉर्ट आहे तर त्यांना ती लांब आवडत नाही. मग हा जो आपला झोळ आहे, हा घोळ हा सगळा असा खाली लांबला जातो आणि बाही लांब होते. त्याच्यामुळे ही छोटी कशी कापली आहे मी आणि कशी बनवली आहे ते बघा, पूर्ण व्हिडिओ बघा. हे बघा, हा कपडा मी घेतलेला आहे, पूर्ण लांबीला 14 इंच आहे. तुम्हाला मोजून दाखवते, तुम्ही बघा. हे बघा, हे बघा, हे 14 इंचाचं बाही, हे 14 इंच लांब आहे आणि एक साईडला कमी घ्यायचं आणि एक साईडला जास्त घ्यायचं. हे एक साईडला 8 इंच आहे आणि या साईडला 10.5 इंच आहे. तर अशा प्रकारे आपल्याला लांबीला घ्यायचं आहे. तुम्ही 13 पण घेऊ शकता, 13-14 घ्या. आणि एक साईडला 8 इंच आहे आणि या साईडला 10.5 इंच आहे. म्हणजे ही बाही शॉर्ट होणार आहे आपली. तर ही शॉर्ट बाही कशी शिवायची ते मी दाखवते आता. हे बघा, हे असं फोल्ड करायचं आहे कपडा. आपली उलटी बाजू आहे ना, ती उलटी बाजूच्या आतून असा फोल्ड करायचा आहे. मी आता फोल्ड करून दाखवते. पूर्ण व्हिडिओ बघा, एकदम सोपी पद्धत आहे. हे बघा, मी हे फोल्ड केलेलं आहे. आता ह्याच्यावर आपल्याला सरळ बाजूने ही लेस लावायची आहे. कधी कधी ही लेस लटकनची पण असते, याला लटकन पण असतात, पण ही ऑलरेडी साडीला आलेली होती तर ती लेडीज बोलली साडीतलीच लावा म्हणून, तर मी ही साडीचीच लावणार आहे. तर ही साडीची लेस मी ते लावत आहे. त्याला काचा आहे त्याच्यामुळे ते हळूहळू मारावी लागणार आहे शिलाई. पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप करू नका, खूप फायद्याचं आहे, कारण की एवढी छोटी बाही बनत नाही शक्यतो. जर आपण कापायला गेलो तर अंदाजे तर अंदाज फसला जातो. त्याच्यामुळे ही मी जी बाही कटिंग केलेली आहे ती एकदम परफेक्ट आहे. तुम्ही सुद्धा हा पूर्ण व्हिडिओ बघा आणि जरूर अशी प्रकारची बाही बनवा. ही लेस मी लावून घेतली. आता या साईडने पण आतल्या साईडने पण फोल्ड करते आहे, कारण की ही अशी आहे, तर ही अशी फोल्ड करायची.
बघा, आता आपल्याला या साईडला आणि या साईडला प्लेट टाकायच्या आहेत. तर कशा प्लेट टाकायच्या बघा, तुम्ही वरून सुरुवात करा किंवा खालून सुरुवात करा, तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं. तर मी वरून सुरुवात करत आहे बघा, एक साईडने वरून करायची, एक साईडने खालच्या साईडने करायची. अशा प्लेटी टाकत जायचे आपल्याला. धागा निघालेला आहे. अतिशय सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करा. बघा, या साईडला पूर्ण मी प्लेट टाकून घेतल्यात. आता या साईडला पण आपल्याला तशाच प्लेट टाकायच्या आहेत. जेवढे आपण इकडे टाकल्यात त्याच प्रकारे तीच प्लेट अशी पकडायची आहे, अशी ही दुसरी प्लेट अशी पकडायची, म्हणजे ज्या प्लेटी आपण इकडे मारल्या आहेत तीच प्लेट अशी पकडायची आहे आपल्याला. हे बघा, अशा प्रकारे या प्लेट टाकून झालेल्या आहेत. तर आता हे शिवायचं कसं बघा, ही लेसची बाजू खालची अशी सोडायची आहे आणि हे जे ही बाजू आहे ह्याचा मध्य काढायचा असा, इथे थोडासा कट मारायचा. आणि ही जी आपण बाही बनवली आहे ह्या बाहीचा पण मध्य काढायचा.
त्याला पण कट मारून घ्यायचं आणि ह्या कटपासून 2-2 इंचावर मार्किंग करायची, या साईडला 2 इंच आणि या साईडला 2 इंच. आणि ह्या 2 इंचापासून परत 3 इंचावर मार्किंग करायची या साईडला आपल्याला, या साईडला पण 3 इंचावर मार्किंग करायची आहे. आणि आता बघा ही जी बाही आहे आपली, हा जो पोर्शन आहे तो ह्या तीनच्या मार्किंगमध्ये आपल्याला बसवायचा आहे. 3 इंचाच्या बरोबर बसत आहे बघा, हे 3 इंचाचं जे मार्किंग आहे त्याच्यामध्ये बरोबर बसत आहे. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे जरूर करा. आणि इथून आपल्याला आता शिलाई मारायची आहे. आणि हे जो आपण मध्ये कट मारला होता ह्या कटपासून तर हे आपल्या बाहीचा जो मध्य आहे तिथपर्यंत आपल्याला अर्ध्या कटच्या प्लेटी मारून घ्यायच्या आहेत. तर ज्या प्लेटींचं आपले ह्या प्लेटींचं जिकडे तोंड आहे तिकडेच आपल्याला ह्याचं पण तोंड करायचं आहे. बरोबर मध्यापर्यंत प्लेटी आल्या पाहिजेत त्या. बघा बरोबर आलेले आहेत आपल्या प्लेटी. आता परत हे जे आहे हे या साईडचं पण आपण या साईडच्या या साईडला प्लेटी काय, याचं तोंड इकडं आणि त्याचं तोंड इकडं, अशा प्रकारे या प्लेटी मारून घ्यायच्या आहेत विरुद्ध दिशेला. हे बघा आता आपली बाही तयार झालेली आहे. अतिशय सुंदर याचे लेअर आलेले आहेत बघा, छान दिसतात लेअर. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे बाही ट्राय करा, एकदम सोपी पद्धत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. हे बघा ह्या दोन बाही आहेत.